हाय फ्रेंड्स, कसे आहेत? मजेत आहेत ना?
मला बरं नाही आहे, तर मिस्टरांनी बाहेरून चहा.
तर मजेतच असायला पाहिजे. ही आहे माझी मॉर्निंग. मला काही बरं नव्हतं असं व्यवस्थित म्हणावं असं. तर इथे बघा, मला चहा मिस्टरांनी बनवून दिला होता. त्यानंतर त्यांनी मला ब्रेकफास्टला बाहेरून इडली सांबार आणलं. ते खाऊन मी झोपलीच होती. मला त्रास होत होता. आपला मंथली जो त्रास असतो तोच मला लेडीजचा त्रास असतो ना आपला मंथली, तोच मला त्रास होत होता. झोपली. त्यानंतर स्वयंपाक रेडी होता किचनमध्ये, तर मी जाऊन ते जेवण वगैरे केलं. दुपारचं जेवण झाल्यानंतर मी थोडा आराम केला. त्यानंतर आयुषचा ट्युशनचा टायमिंग झालेला होता, तर मी त्याला ट्युशनचं आवरायचं सांगितलं. इथे तो त्याचं ट्युशनची बॅग वगैरे पॅक करतो. आणि आता एक्झाम त्याच्या संपल्यात, तर तो म्हणत होता की आई मी नाही जात आज क्लासला, पण घरात पण सारखा बसूनच असतो, TV वगैरे बघतो. तर त्याला म्हटलं जा बाळा, तुला बाहेर फ्रेंड्समध्ये जाऊन फ्रेश वाटेल. तर ऐकलं त्यांनी, काही नाही नाही म्हटला. तर हे बघा, इथे चालला तो क्लासला. मुलांना पण कसं एक्झाम, क्लास, सकाळचं ते स्कूल बोर होऊन जातं. पण ठीक आहे, थोडं बाहेर जाऊन आलं ना तर फ्रेश होतो तो. तर जा म्हटलं तर तो इथे क्लासला चाललेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग मी घरातलं जे काही आपलं असतं, 4 वाजता झाडू वगैरे मारून चहा वगैरे पितो आपण, तर इथे तेच माझं चालू होतं. तर मी झाडू वगैरे मारून घेतलं. त्यानंतर इथे जे बुक बघू शकता, ते बुक होते, तर मी ते म्हटलं थोडासा वेळ बुक वाचायला देते, कारण की खूप मला असं फिलिंग लो लो वाटत होती आणि बरंही नव्हतं, असं फ्रेश वाटत नव्हतं. तर माझं मन पण कशात रमत नव्हतं. तर मी म्हटलं मी ही बुक वाचते. तर ही इथे मी बुक घेतली आहे, श्यामचरण क्रिया योग्यांची, आध्यात्मिकतेवर आधारित आहे. तरुण पिढीने आपण हे वाचलंच पाहिजे. योग साधनेने आपण सगळ्या गोष्टी कशा इझी करू शकतो किंवा आपण आपल्या मनाला कसं प्रसन्न ठेवू शकतो. आणि धार्मिक गोष्टीवर माझा तर पूर्ण विश्वास आहे, त्याच्यामुळे ही बुक आणलेली आहे मी. तर मी रोज याचं एक पेज वाचत जाणार. मला जसा वेळ मिळेल माझ्या घरातल्या कामातून तसं मी हे एक पेज वाचत जाणार. खूप छान आणि खूप मनाला प्रसन्न वाटलं. आजपासून मी सुरू केलेलं आहे. तर मी काय आहे त्यात तुम्हाला मी त्याच्याविषयी सांगत जाईल. रोज एक पान वाचलं बघा, आपल्या पुस्तक वाचलं ना आपल्या ज्ञानात देखील भर होते. आपण आपल्या आवडी जोपासल्या पाहिजे, आपण आपल्याला स्वतःला वेळ दिला पाहिजे.
प्रत्येक लेडीज बघा घरातच असते, मुलांचे टिफिन, स्कूल, त्यांचा अभ्यास, घरातली कामे यातच अडकून पडतात. पण या पलीकडेही आपलं काहीतरी एक स्वतःचं असलं पाहिजे आणि स्वतःला आपण खुश ठेवलं पाहिजे. ज्या गोष्टी आपल्याला करायला आवडतात त्या आपण प्रामाणिकपणे आणि एकदम निष्ठेने छान व्यवस्थित केल्या पाहिजे. ज्या गोष्टीत आपल्याला आनंद मिळतो त्या बिनधास्तपणे केल्या पाहिजे. कोण काय म्हणतं याकडे अजिबात लक्ष द्यायचं नसतं. आपल्या मनाला माहिती असतं आपण छान करतो, मेन चांगलं करतो. त्यामुळे काही जास्त आपण लोकांचं ऐकायचं नाही असं मला वाटतं. स्वतःनी स्वतःला खुश ठेवलं पाहिजे सर्वप्रथम. तर इथे बघा मी ही योग साधनेवर हे पुस्तक आहे श्यामचरण यांचं. खूप छान त्यांनी यात सांगितलेलं आहे धार्मिकतेकडे, आध्यात्मिकतेकडे आपण कसं आकर्षित होऊ किंवा कसं वळलं पाहिजे. हे धार्मिक गोष्टी करणं आजकाल खूप गरज आहे. आपलं माइंड फ्रेश राहतं. meditation करणं कधीही चांगलं आहे. आणि खूप कसे योगासने करायचं, काय करायचं, म्हणजे धार्मिकतेवर पूर्ण ते पुस्तक आहे. तर त्यानंतर मला जरा फ्रेश असं फील होत नव्हतं, तर मी बोलले की जरा थोडेसे चहा पिऊन येते. तर मला काही किचनमध्ये चहा करण्याची इच्छा नव्हती होत, तर मी इथे खाली गोडाऊनला आले आणि इथं इन्स्टंटली चहा करता येतो. तर मी इथे येऊनच माझ्यासाठी चहा बनवत आहे. बघा इथे गरम करायला ठेवलं आहे मी पाणी आणि मी माझ्यासाठी इथे बघा चहा करून घेते. मॅडम होत्या, त्यांना विचारलं चहा पिणार का, पण त्या म्हणे आत्ताच माझा झालाय, मी टेस्ट केले, तर त्या काय नाही बोलल्या. मग मी हा चहा माझ्यासाठी बनवून घेतला. त्यांच्याशी मस्त गप्पा मारत मारत मी माझा चहा एन्जॉय करते आहे. इथे 5:30 वाजलेले आहे बघा. तर इथे चहा पिल्यावर मला जरा असं छान आणि फ्रेश वाटलं. आणि खाली दिवसभर पण मी घरातच जरा थोडं बोरच झालं होतं मला आज. खूप कंटाळवाणा दिवस वाटत होता आज आणि असं लेझी लेझी पण वाटत होतं स्वतःलाच. खाली येऊन मी ते अगोदर ते बुक वाचलं, खाली येऊन मी चहा केला, जरा त्यांच्याशी बोलले, तर मला असं फ्रेश वाटलं, छान एक फिलिंग येते बघा. आपण असं एकटं एकटं बसलो ना तर आणखीनच आपल्याला असं शांत शांत वाटून जातं. पण असं आपल्याला कुणी बोलायला भेटलं ना तर आपण फ्रेश होऊन जातो. तेच मी खाली आले तर मॅडमचं चालू होतं त्यांचं त्यांचं वर्क करण्याचं. मग तेच मी इकडे चहा माझं बसून चहा एन्जॉय करत होते. तर त्या तिकडून बोलत होत्या माझ्याशी. तर तेच आमच्या दोघींच्या गप्पा चालल्या होत्या आणि मी माझा चहा पण इथे एन्जॉय करते.
प्रत्येक दिवस काहीतरी आपल्याला नवीन शिकवून जात असतो आणि आपण ते शिकलं पाहिजे. चांगला अनुभव असो किंवा वाईट असो, चांगला असलं तरी पण ते एक शिकवणच असते आणि वाईट असलं तरी एक शिकवण असते की वाईट जर काही झालं तर त्याच्यापासून आपण कसं शिकायचं किंवा कसं ती गोष्ट परत आपण आपल्या आयुष्यात घडणार नाही, त्यापासून आपण असं थोडं हे होत जातो की नाही हे असं नाही करायचं, की हे असं केलं तर असं होईल. त्यामुळे हर एक गोष्टीमागं काही ना काही जे आपल्या आयुष्यात घडतं ना, तर त्या हर एक गोष्टीमागे असं असतं की आपण त्यातून काहीतरी शिकवायचं. तो लेसन असतो, आपण एक लेसनच म्हणतो. रोज आपला दिवसातला जो आपला क्षण ते दिवस असतात ना, रोज तो आपल्याला एक लेसन म्हणूनच आपण त्याकडे पाहायचं. त्यानंतर हे बघा इथे माझा चहा पिऊन झाल्यावरती हे बघा मी जाणार होते वरती परत, तर इथे बाहेर बघा पाऊस चालू होता. खूप असा नाही आहे, थोडा थोडा आहे, तर खूप अशी चिडचिड वगैरे झालेली आहे, तेच मी तुम्हाला बाहेरचं दाखवत होते. त्यानंतर बघा मी चालले वरती, इथे खाली गोडाऊन आहे. तर हे बघा मी वरती चालले. इथे वरती आल्यावरती परत मी हे श्यामचरण क्रियायोग व अद्वैतवाद यांचं पुस्तक थोडंसं परत एक पेज वाचलं मी, मला खूप आवडलं. मी माझ्या ह्या जे काही माझं दिवसभराचं रुटीन असतं त्यामध्ये मी हे ॲड करणार आहे आणि रोज एक तरी पान किंवा दोन तरी पान, काय मला जेवढा वेळ असेल माझ्याकडे ते मी ह्या पुस्तकामध्ये तो वेळ घालवणार आहे आणि स्वतःला खुश ठेवणार आहे. खूप काही शिकण्यासारखं आहे यातून. हर एक पुस्तक असतं ना तर आपल्या ज्ञानात भर वाढवत असतं. पुस्तक आपण वाचलं पाहिजे, आपल्या आवडी आपण जोपासल्या पाहिजे असं मला वाटतं. बाकी ज्याचा त्याचा जो तो प्रश्न असू शकतो, पण मला तरी वाटतं सगळ्या लेडीजनी ज्या कोणत्याही एजच्या असो, ज्या वर्कर नसणार घरीच असतात, तर त्यांनी स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, स्वतःच्या आवडीनिवडी जपल्या पाहिजे. रोज आपण धुणं भांडी मुलांचे टिफिन सगळं घरातलं आवरत असतो, पण ह्या पलीकडे सुद्धा आपलंही काहीतरी आयुष्य असतं, तर ते आपण जगलं पाहिजे. आपण आलोय जन्माला म्हटल्यावर आपण काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर बघा इथे संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही असं मस्त वडापाव खाल्ला आहे. वडापाव मिस्टरांनी आणून दिला होता. मस्त बाहेर छान पाऊस पडत होता. मी आणि आयुषने मस्त वडापाव एन्जॉय केला. आज मी काय स्वयंपाक वगैरे केला नाही. चला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.